नमस्कार. अर्जुनने मोठ्या अक्कलहुशारीने आता प्रियाला कोर्टात सगळं सत्य वदवण्यासाठी भाग पाडलेलं असतं. आता प्रियाने सगळं सत्य कोर्टात सांगितलेलं असतं. प्रियाच्या कोर्टात सत्य सांगण्यामुळे आता साक्षीला मुख्य आरोपी समजलं जातं आणि साक्षीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं अर्जुन निवेदन करतो. अर्जुन निवेदन करताच आता जजसाहेब म्हणतात, दामिनी मॅडम, तुम्हाला याच्यावर काही बोलायचं आहे का? आता दामिनीबाईंची दातखळीच बसलेली असते, कारण सगळं सत्य समोर आलेलं असतं. दामिनी आता काहीही बोलत नाही. त्यावर आता जजसाहेब म्हणतात, मिस दामिनी, तुम्हाला यावर काही बोलायचं आहे का? त्यावर दामिनी मॅडम उभ्या राहतात आणि म्हणतात, काय बोलणार जजसाहेब, माझ्याकडे बोलण्यासारखं आता काहीच उरलेलं नाही. माझ्या आशिलाने माझ्यापासून खूप काही लपवलं होतं आणि माझ्यापासून त्यांची एवढीच अपेक्षा होती की मी यांना निर्दोष सोडावं. अहो, पण हे दोषी आहेत हे मला आता अर्जुनच्याच तोंडातून कळतंय आणि अर्जुनने जे काही साक्षी पुरावे दिले त्यानुसार सरळ सरळ असं दिसतंय की हिनीच खून केला आहे आणि खुन्याला आता शिक्षाही झालीच पाहिजे. आता दामिनीबाईंचं बोलणं ऐकून महिपत खूपच हादरलेला असतो. त्यावेळी महिपत हा आता दामिनीबाईंवर धावून जातो आणि म्हणतो, तू माझी वकील आहेस की त्यांची वकील आहेस? अगं, मी तुला एवढे पैसे मोजले ते कशासाठी? माझ्या मुलीला निर्दोष सोडवण्यासाठी. मला माहिती आहे माझी मुलगी निर्दोष नाही आहे, पण ती दोषी असली तर तिला निर्दोष सोडवण्यासाठी एवढे सगळे पैसे मी तुला मोजले आणि तू आता त्यांची बाजू घेतेस. लाज नाही वाटत तुला त्यांची बाजू घेताना? अगं, तुला एवढे पैसे मोजले मी आणि तू आता उलटी फिरली आहेस. ते ऐकल्यावर आता दामिनीला खूपच राग येतो. भर कोर्टात दामिनी आता महिपतच्या थोबाडात मारते आणि म्हणते, चुप, एकदम चुप. आता जे काही होतंय ते कायद्यानेच होतंय, आता मी ते काहीच करू शकत नाही. आता हे ऐकून महिपत आणखी हादरलेला असतो. साक्षीला तर बिथरल्यासारखं झालेलं असतं. साक्षी आता कोर्टात गपचूप बसलेली असते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, जज साहेब, मला काय म्हणायचं आहे, ह्या प्रियाला सुद्धा कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या प्रियाला हे सगळं माहिती होतं की मधुभाऊने खून नाही केला, खून साक्षीने केला, तरीसुद्धा ती साक्षीला पाठीशी घालत होती. तिने साक्षीच्या बाजूने किती साक्ष दिले आणि मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिलेली आहे. आता प्रिया ही तेवढीच गुन्हेगार आहे. आता तिलासुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा आहे. त्यावेळी प्रिया खूपच हादरते. प्रिया म्हणते, अर्जुन असं नको ना करू. अर्जुन, अरे मी भीतीपोटी सगळं केलं, मी असा काही स्वार्थ नव्हता ठेवला. त्यावेळी अर्जुन म्हणतो, असं कसं स्वार्थ नाही ठेवला? तुझा काहीतरी स्वार्थ असणार आहे. तू महिपत करणार नक्कीच हे सगळं खोटं बोलण्यासाठी पैसे घेतले असणार आहेस. अगं, तू पैशाशिवाय दुसरं कशासाठी खो खोटं बोलू शकत नाहीस, मी तुला चांगली ओळखतो. त्यावेळी प्रिया आता खूप घाबरलेली प्रिया धावत जाते आणि अर्जुनचे पाय पकडते आणि म्हणते, अर्जुन, अर्जुन मला यातनं वाचव, मी पुन्हा असं कधी काही करणार नाही. आता प्रियाचं वागणं बघून सगळे सुभेदार हादरलेले असतात. अश्विन भर कोर्टात उभा राहतो आणि म्हणतो, दादा, दादा तुला जे काही वाटेल ना ते कर, ही बाई खरंच विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही. तू सांगत होतास ते खरं होतं. मी तुझ्यावर कधीच विश्वास ठेवला नाही, पण आता माझ्या लक्षात येत आहे की ही प्रत्येक वेळी माझ्याशी खोटं बोलत आलेली आहे. आता अश्विनचं वागणं बघून प्रिया पुरती हादरलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.